नमस्कार, आज आपण बघणार आहोत उपयुक्त व महत्त्वाच्या किचन टिप्स. सर्दीसाठी हा उपाय करून बघितला का? विशेषतः लहान मुलांना सर्दी झाली तर लवकर बरी होत नाही, मुले औषधही खात नाहीत. अशावेळी 2 लवंग व 2 वेलची भाजून काळी करा. याचे चूर्ण करून त्यात अर्धा चमचा आल्याचा रस व अर्धा चमचा मध घालून मिक्स करा व हे मुलाला पिण्यास द्या. मध असल्यामुळे मुले हे औषध आवडीने खातात. एका वेळीपासूनच परिणाम दिसून येतो. तुमच्याकडे कढीपत्त्याच्या झाडाला भरपूर पाने असावीत असे वाटत असेल तर घरातील आंबट दही किंवा आंबट ताक पाण्यात मिसळून कढीपत्त्याच्या झाडाला घाला. हे खत म्हणून कार्य करते. त्याचबरोबर हेच आंबट ताकाचे पाणी कढीपत्त्याच्या झाडावर फवारणी केल्यास बारीक किडे, जंतू सुद्धा नष्ट होतात व कढीपत्त्याच्या झाडाला पाने भरभरून येतात. दात दुखत असतील किंवा दाढ किडली असेल तर थंड किंवा गरम खाल्ल्यानंतर दात ठणकत असतील तर चमचाभर तीळ तेल व चमचाभर लवंगाचे तेल एकत्र करून कापसाचा छोटा बोळा त्यात बुडवून हा बोळा दुखणाऱ्या दाताखाली धरा. दातदुखीमध्ये बराच आराम मिळेल. घरातील लहान मुलांनी पेनाने भिंत खराब केली असेल तर जास्त घासत बसू नका. फक्त स्प्राईटमध्ये टूथपेस्ट मिक्स करून याचा स्प्रे तयार करा व भिंतीवर स्प्रे करून हलकेच पुसून घ्या. भिंत अगदी स्वच्छ होईल. थंडीमध्ये बऱ्याच जणांना मानदुखी, पाठदुखी, हाताला मुंग्या येणे, थंडीमध्ये तोंडसुद्धा उघडणे कधीकधी कठीण होते. अशावेळी दररोज सकाळी तोंडात पाणी धरून ठेवा. पूर्ण तोंड भरेल एवढं पाणी भरून ठेवल्यास मानेचे आजूबाजूचे स्नायू मोकळे होतात. मग थोड्या वेळानंतर त्यातील थोडे पाणी थुंकून द्या व परत तोंडातील पाणी चूळ भरल्यासारखे हलवत राहा. असे केल्यास छातीचे, पाठीचे, मानेचे स्नायू मोकळे होतात व या त्रासापासून मुक्ती मिळते. हा अगदी सोपा उपाय आहे, प्रत्येकाने करायला काहीच हरकत नाही. लोणी खूप दिवसांचे असेल व त्याला वास येत असेल तर पाण्यात खायचा सोडा घालून त्यात लोणी घालून धुवावे व नंतर स्वच्छ पाण्याने धुवावे, म्हणजे लोण्याचा खराब वास निघून जाईल. तुम्ही पेरूची चटणी कधी खाल्लीत का? ही चटणी खाल्ल्यामुळे पचनशक्ती वाढते व पोटाच्या समस्या दूर होतात, तोंडाला चव येते. या चटणीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते. आजकाल सर्वांचाच स्क्रीन टाईम वाढला आहे. काही लोक डोळ्यांना कमी दर्जाची लेन्स लावतात, त्यामुळे डोळ्यांची हानी होते व डोळ्यांच्या अनेक समस्या निर्माण होतात. तुम्हाला सुद्धा चष्मा लागला असेल तर हा उपाय करून बघा. यामुळे डोळ्यांचे विकार दूर होतात व नजर चांगली होते. त्यासाठी 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम बडीशेप, 50 ग्रॅम मिरी, 50 ग्रॅम खडीसाखर घ्या. याची बारीक पावडर करून बरणीत भरून ठेवा. दररोज रात्री झोपताना 1 ग्लास कोमट दुधात 1 चमचाभर हे पावडर मिक्स करून प्या. आठवड्याभरातच दृष्टी चांगली होईल. कडाक्याची थंडी पडली की सुरू होते ती सांधेदुखी, गुडघेदुखी, सांध्यांचे आखडणे. त्यामुळेच आयुर्वेदानुसार आंघोळीपूर्वी या तेलाची मालिश करा. तसेच रात्री झोपताना सुद्धा या तेलाने मालिश केल्यास वरील आजार दूर राहतात. त्यासाठी मोहरीचे तेल फार उपयोगी ठरते. मोहरीच्या तेलाने सूज कमी होण्यास मदत होते. मोहरीच्या तेलात ओवा, कच्ची हळद, लवंग, लसूण ठेचलेला घाला. वेखंड घालून तेलात चांगले शिजवून घ्या.
वरील सर्व जिन्नस अंदाजे घाला. काही विशिष्ट प्रमाण नसले तरीही चालेल. हे तेल कोमट करून दररोज सांध्यांवर लावा. हे तेल कोणीही वापरू शकते. अगदीच लहान मुलांना सुद्धा हे तेल आपण मालिश करण्यासाठी वापरू शकतो. आजकाल प्रत्येक घरात टाचदुखीचा त्रास होताना दिसतो. कारणे काहीही असली तरी उपाय मात्र सर्वात आधी आयुर्वेदिक व घरगुती करून बघावा. सुरुवातीला छोट्या छोट्या त्रासातून सहज मुक्तता मिळते. मुले लक्ष देऊन अभ्यास करत नसेल किंवा त्यांची आकलनशक्ती कमजोर असेल तर दररोज रात्री झोपताना मोहरीच्या तेलात थोडे सैंधव मीठ घालून कोमट करा व पायाच्या तळव्यांना याची मालिश करा. त्यामुळे त्यांच्या मेंदूंच्या नसा मोकळ्या होतील व स्मरणशक्ती मजबूत होईल. त्याचप्रमाणे कामातून वेळ काढून त्यांच्याशी संवाद साधा. त्यांना मैदानी खेळ खेळण्यात प्रोत्साहन द्या. शेळीचे दूध शरीराला शक्ती देण्यासाठी खूप फायदेशीर असते. त्यामुळे शक्य असेल तर दररोज शेळीच्या दुधाचे सेवन करा. कुठलीही वेलवर्गीय फळभाजी तुमच्या परसात असेल परंतु हवी तसे त्यावर फळे फुले लागत नसतील तर हा उपाय करून बघा. या उपायाने वेलीवर फळे फुले भरघोस येतील. 1 लिटर ताक व 1 लिटर पाणी घेऊन एकत्र करा. या पाण्यात पाव चमचा काळे मीठ घालून छान मिक्स करा व झाकून सावलीतच 4 दिवस तसेच ठेवा. 4 दिवसानंतर या पाण्यात पुन्हा 4 लिटर पाणी घालून झाडांच्या मुळांशी न घालता थोडे अंतर ठेवून गोलाकार घालावे. असे 20-25 दिवसातून एकदा केल्यास तुम्हाला भरगच्च फुले फळे वेलीवर लटकलेली दिसतील. थर्मास खूप खराब झाले असेल, वासही खूप येत असेल तर हा उपाय करून बघा. माचीसच्या 3-4 काड्या एकत्र करून पेटवा व पटकन या थर्मासमध्ये टाका व झाकण लावा. 10 सेकंदानंतर थर्मास उघडा. थर्मासमधून अजिबात वास येत नाही व न घासता थर्मास स्वच्छ देखील होतो. अर्धांगवायू किंवा पॅरालिसिस झाल्यावर अर्धे अंग लुळे पडते, परंतु काही जणांचे फक्त तोंड किंवा चेहरा वाकडा होतो, चेहऱ्यामध्ये व्यंग येते. अशावेळी हा रामबाण उपाय करून बघा. महिनाभर हा उपाय केल्यास चेहरा पूर्वस्थितीत येण्यास बऱ्यापैकी मदत होते. यासाठी दिवसातून दोनदा 7-7 लसणाच्या पाकळ्या तिळाच्या तेलात भिजवून खा. म्हणजे 7 पाकळ्या सकाळी आणि 7 पाकळ्या संध्याकाळी असे प्रमाण ठेवा. नक्कीच फायदा होईल. जास्वंदाच्या झाडावर किंवा इतरही अनेक झाडावर थंडीच्या दिवसात पांढरे किडे किंवा मावा पडतो. या माव्यामुळे झाडांचे खूप नुकसान होते. अशावेळी स्प्रे बॉटलमध्ये पाणी घेऊन त्यात 1 चमचाभर वॉशिंग पावडर व कडुलिंब तेल घालून मिक्स करा. हे मिश्रण कीड लागलेल्या झाडांवर मारा. सर्व किडे किंवा मावा गळून पडेल. आता साध्या पाण्याने झाडावरील सर्व पावडर धुवून टाका. या उपायाने सर्व मावा निघून गेलेला दिसेल. मासिक पाळी दरम्यान भरपूर रक्तस्राव होत असेल तर खूप त्रास होतो. अशावेळी कशात मन लागत नाही, सतत चिंता होते. अशावेळी अडुळशाची पाने किंवा गुडूची किंवा गिलोयच्या वेलीची पाने घेऊन याचा रस काढा. 1 चमचाभर रसात भाताची पेज व खडीसाखर मिसळून पिल्यास बराच आराम मिळतो. 24 तासातच फरक जाणवेल. ही पाने न मिळाल्यास याची पावडरसुद्धा बाजारात मिळते. ही पावडर 5 ग्रॅम आपण वापरू शकतो.
केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट तयार करून केसांच्या मुळांना काही वेळ लावून ठेवल्यास पांढरे केस काळे होण्यास मदत मिळते. वरील उपयुक्त व रामबाण उपाय तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक व इतरांना शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.